आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय बेघर माऊली, कुणी या माऊलीला आई म्हणतात तर कुणी माय माऊली म्हणतात तर कुणी जगतजननी म्हणतात, परंतु अशा माऊलीचा सुद्धा या ठिकाणी तिला मंदिराचा आडोसा घ्यावा लागतो. फार वाईट परिस्थिती आहे. ज्या आईला कोणी घरातसुद्धा ठेवायला तयार नाही, ज्या आईने जन्म दिला असेल त्या लेकराने घराच्या बाहेर काढले, त्या लेकरालासुद्धा आईची कदर काळजी नाही आहे. फार विचित्र घटना आहे. अशा या बेघर माऊलीसाठी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथून त्या ठिकाणी टीम जाते आणि त्या बेघर माऊलीला, ज्या माऊली मंदिरामध्ये ती आडोसा घेऊन भर पावसात बसून आहे, त्या माऊलीला अन्नाचा घाससुद्धा नाही आहे. अशा अवस्थेमध्ये तिचे विसरलेले केस आणि त्या बेघर माऊलीला Nandadip Foundation आपल्या निवारा केंद्र येथे यवतमाळ येथे आणते
चला ये द्या, चला जेवण करायचं आहे. कारण तू जेवणसाठी ते बी- आपला काय म्हणते त्याचं नाव भानुदास बीमार पडला.
आणि त्या बेघर माऊलीला कायमचा निवारा, कायमचा आधार देते.
ये
नंददीप फाउंडेशनला देत असलेल्या दानदात्यांच्या मदतीने ही सेवा चालते आहे.
हा.
आज Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे एकूण एकशे पंच्याहत्तर बेघर बांधव आहेत, निराधार निराश्रित आहेत, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे.
अरे दारू नाही पित, अरे दारू नाही पित, पण तुझ्या घरवाला बीमार पडला त्याच्यासाठी तुम्ही आले.
अशा खऱ्या गरजूंना Nandadip Foundation आधार देत आहे.
घरवाला बीमार आहे, सिरियस आहे, आखरी स्टेजमध्ये आहे, म्हणून तुम्ही आले आले.
या बेघर माऊलीला चंद्रपूर जिल्ह्यातून वनोला या गावातून आणलेल्या सुनंदाताई नाव आहे, परंतु सुनंदाताईला कोणताही परिवार तिला घ्यायला घरी तयार नाही, परिवारसुद्धा तिला स्वीकारायला तयार नाही, कारण मानसिक आजार आहे म्हणून तिला घराच्या बाहेर काढलं जातं.
अरे अवघड नाही तो शिकून आहे. अरे तो शि- हो चप्पल घेऊन घाल, हो चप्पल घेऊन घाल,
फार अत्यंत वाईट परिस्थिती आहे.
हे चप्पल घेऊन घे, शिकून आहे तू. हो
घरात आडोसा द्यायलाच पाहिजे. एक आई आहे म्हणून, एक जगत जननी म्हणून आईला घरून कुणीही बाहेर काढू नका.
नाही ना, कोरून नाही जा, पण हात लावा लागते.
आमचा Nandadip फाउंडेशनचा आपल्याला सगळ्यांना महत्त्वाचा आमचं आम्ही विनंती करतो आहे की अशा मायमाऊलीला, ज्या माय आईने तुम्हाला जन्म दिला त्या आईची काळजी घ्या, आईला रस्त्यावर सोडू नका.
बाहेर आहे ना. नाही नाही, काढून घ्या ना. दे तिकडं
Nandadip Foundation कुठपर्यंत जा खासात देणार आहे? कित्येक बेघर बांधवांना घरातून बाहेर काढलं जात आहे.
तू मोबाईल आला आता बेकार.
फार अत्यंत वाईट परिस्थिती आहे. अशा बेघर माऊलीला कधीही घर घराच्या बाहेर काढू नका, तिला घरात आडोसा द्या. मानसिक आजार हा बरा होतो, डॉक्टरांकडे नेलं पाहिजे. डॉक्टरांकडे नेल्यानंतर हा याच्यावर उपचार केला पाहिजे.
हो
तिला असे बेघर बेवारस होऊ देऊ नका आणि बेवारसपणे भटकू देऊ नका, कारण ती आई आहे.
हा, तू वरचं काय टाक. अरे ते घरवाला बीमार पडला त्याच्यासाठी घेत आहे तुम्ही, बाकी काहीच नाही.
आईची काळजी घ्या. गावकऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी काळजी आम्हाला साथ दिलेली आहे. आदरणीय आमच्या मार्गदर्शक शिल्पाताई तगडपल्लेवार, जे केमन केमन आयर्लंडला असतात, ताईंचा फोन आला आणि ताईंच्या डोळ्यात अश्रू ता ताराडले.
चादर पादर हो बीमार आहे त्याला पाठवा लागेल मग.
ताईंनी फोन करून सांगितलं की एक बेघर माऊली आहे, तिला आपल्या नंददीपच्या आधाराची गरज आहे आणि नंददीपची टीम त्या ठिकाणी आमच्या नंददीपच्या मंजिरीताई भगत, कार्तिक भेंडे, निशांत सारे त्या ठिकाणी गेले आणि त्या बेघर माऊलीला त्या ठिकाणावरून Nandadip Foundation येथे निवारा देण्यासाठी आणले.
बीमार आहे तो. आखरी स्टेपवर आहे तो.
त्यावेळी पूर्ण संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झालेलं होतं, कारण तिला गावात घरसुद्धा नव्हतं. दुसऱ्या गावामध्ये ती राहत होती, एका मंदिरामध्ये तिचा आडोसा होता. अशा निराधार असलेल्या निरागस महिला प्रभूजींना आपण आपल्या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे आणलं आणि आज त्या माऊलीमध्ये बराच बदल दिसून येईल तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहे. याच व्हिडिओमध्ये समोर पाहत राहा आणि Nandadip Foundation YouTube channel पाहत असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रो, जेणेकरून अशा खऱ्या गरजूंना आधार मिळेल, न्याय मिळेल आणि घरच्यांनासुद्धा वाटेल की मी माझी आई का रस्त्यावर सोडली आणि त्यांनाही वाटेल की आपण आपल्या आईला घरी आणलं पाहिजे, घरी त्याची काळजी घेतली पाहिजे. जशी Nandadip Foundation काळजी घेते अशी काळजी आपणसुद्धा ग- घरी जर घेतली तर असं बाहेर रस्त्यावर भटकायची गरज पडणार नाही. आमचे नंददीप फाउंडेशनचे मित्र आमचे निशांतभाऊ सायरे या ठिकाणी माऊलीची आंघोळ करून देतात आहे. यासोबतच मंजिरीताई भगत आहे, नंदिनी शिंदे आहे, ह्या बेघर माऊलीची आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देत आहेत. आणि या ठिकाणी आंघोळ झाल्यानंतर महिला प्रभूजी या बेघर बांधवांची काळजी घेतात नीटनेटके. मित्रो, ही आहे सुनंदाताई आणि सुनंदाताईला एक मुलगी आणि एक मुलगा आहे आणि सुनंदाताईला घरून बाहेर काढलं असेल एका बाहेरच्या दुसऱ्या गावामध्ये. सुनंदाताई एका मंदिरामध्ये भर पावसात ओली होत त्या मंदिरामध्ये ती जीवन जगत होती आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शिल्पाताई तगडपल्लेवार, केमन आयर्लंड यांचा फोन आला आणि सुनंदाताईला आधार मिळालेला आहे नंददीप फाउंडेशनमध्ये. आज सुनंदाताई चांगली झालेली आहे. लवकरच बरी होऊन आपण तिला घरी सोडण्याचा प्रयत्न करू किंवा या ठिकाणी नंददीप येथेच कायमस्वरूपी निवारा देण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय गाडगे बाबा. नंददीप फाउंडेशनचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.